माझ्या मुलासाठी एखादं नाव सांग ना यार चांगलं. ते आजकाल ट्रेंड सुरू आहे ना, आई आणि बाबाचं नाव मिळून मुलाचं नाव ठेवतात. माझ्या बायकोचं नाव पूनम आहे आणि माझं मंगेश. पूनम आणि मंगेश, पुंगेश. हाय तिकडं चल. साला, नाव विचाराचं शानपणा करते ते तर. आपल्या पोराचं नाव ठेवशील पुंगेश.
कैलाश, ए कैलाश बाबू, माझ्या नातवासाठी एखादं नाव सांगणार आहे चांगलं?
नाही नाही, मी नाही सांगत.
अरे सांगणार आहे ते, तुम्ही आजकालचे पोरं ठेवतात ना आई आणि बाबाचं नाव मिळून पोराचं नाव. तर माझ्या जवळाचं नाव आहे कार्तिक आणि पोरीचं नाव आहे रीता.
कार्तिक आणि रीता, ऋतिक.
वा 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 वा, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. आता माझ्या दुसऱ्या पोरीचं नाव आहे डिंपल आणि जवळाचं नाव आहे बच्चू.
डिंपल आणि बच्चू, डिच्चू.
हट, डिच्चू. एकाचं नाव ऋतिक आणि दुसऱ्याचं डिच्चू. या पोराचं नाव ठेव डिच्चू. ये आता बहीण तर सांगतो तुला डबल, ये इकडं तू.